रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत औरनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh Optician, super market, Lakshmi Road, Gadhinglaj. Sankeshwar येथील हिरा शुगर फॅक्टरीचं दूषित पाणी आणि त्याचबरोबर संकेश्वर येथील नगरपालिकेचं आणि संपूर्ण शहराचं ड्रेनेजचं पाणीसुद्धा 2009 पासून हिरण्यकेशी नदीमध्ये सोडलं जात आहे आणि त्यामुळं हिरण्यकेशी नदीचं पाणी दूषित होऊन आसपासच्या गावातील मानवी आरोग्य धोक्यात आलेलं आहे. हे पाणी हिरण्यकेशीमध्ये सोडणं त्वरित बंद केलं गेलं नाही तर 20 जून 2024 पासून मोठं जन आंदोलन उभा करण्याचा इशारा युवा नेते अमरसिंह चव्हाण यांनी आज दिलेला आहे.
अमरदादा चव्हाण व त्यांच्याबरोबर सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी आज नांगनूर, खंदाळ आणि कडलगे, अरगुंडी, इद्रूचे एक 4-5 खेड्यांना जे मळी मिश्रित पाणी शंकेश्वर कारखान्याचं व शंकेश्वर नगरपालिकेचं मिसळत आहे.
गडहिंग्लजच्या या पूर्व भागातील जी प्रमुख नदी आहे ती हिरण्यकेशी नदी आहे आणि जो कारखान्याचा येणारा जो गाळ आहे किंवा दूषित पाणी आहे, कोणतीही प्रक्रिया न करता ते नदीमध्ये सोडण्यात येत आहे. त्यामुळे जनजीवन एकदम विस्कळीत होत आहे.
तिथल्या जनावरांना पिण्याचे पाणी किंवा धुण्यासाठी पूर्ण मळी मिश्रित पाण्यामुळं दुर्गंधी पसरलेला आहे व तिथून मुलांना, लहान मुलांना ॲलर्जीचं प्रमाण पण फार वाढलेलं आहे 3-4 गावामध्ये.
हिरण्यकेशी नदीवरचं प्रदूषित पाण्याच्या संदर्भात नांगनूरच्या बंधाऱ्यामध्ये हिरा शुगर, शंकेश्वर सहकारी साखर कारखाना व त्याचबरोबर शंकेश्वर नगरपालिका या दोन यांचं पाणी येऊन हिरण्यकेशी नदी 100% प्रदूषित झालेली आहे. आज जर ज्यावेळी आम्ही 22 जानेवारीला प्रदूषण महामंडळाला एक पत्र दिलेलं होतं आणि त्या पत्रानुसार 26 तारखेला प्रदूषण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी येऊन पाण्याची तपासणी करून घेऊन गेले आणि पाण्याची तपासणी करून घेऊन गेल्यानंतर तिथलं पाण्याचं जर प्रदूषित पाण्याचं प्रमाण जर विचारात घेतला तर 190% पाणी की त्या प्रदूषित झाल्यासारखा जो प्रकार आहे. आज ज्या पद्धतीनं माझ्या अगोदर त्या कडलगेच्या आणि आरळगुंडीच्या लोकांनी सांगितलं की ती वस्तुस्थिती आहे, तिथला माणूस त्या पाणी पिऊ तरी शकतच नाही. नुसता जनावरांना पाजायचं म्हटलं तर जनावरंसुद्धा पाणी पित नाहीत. पण ज्यावेळी माणूस शेतात पाणी पाजत असतोय किंवा ज्यावेळी पाण्याचा वापर शेतीसाठी करत असतोय, त्यावेळी ज्यावेळी त्या पाण्याशी माणसाचा स्पर्श होतोय त्यावेळीसुद्धा त्या माणसाच्या अंगाला, शरीराला खाज सुटण्यासारखे प्रकार सातत्यपूर्वक होत आहेत. गेली ही आज 1-2 दिवसाची लढाई नाही आहे. गेल्या 2009 पासून सातत्यपूर्वक शाहू मोकाशी म्हणून नांगनूरचे जे आहेत त्यांनी आज जर विचारात घेतला तर कंझ्युमर कोर्टाच्या वतीनं त्यांनी बेंगलोर असेल, चेन्नई असेल, या 2-3 ठिकाणी कोर्टाचे निकाल जर विचारात घेतला, जे लोक प्रदूषित पाणी करतात त्यांच्या विरोधात कारवाई व्हावी अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. त्यातला एक आदेशाचं जर सांगायचं झालं तर हिरा शुगर सहकारी साखर कारखान्याला 10 लाख रुपयाचा दंड केला आणि तो पंचायत समितीला 10 लाख रुपयाचा गडहिंग्लज पंचायत समितीला दंड झाला. पण ज्यावेळी गडहिंग्लज पंचायत समितीचे आरोग्य विभागाचे अधिकारी ज्यावेळी पाण्याची तपासणी करायला गेले त्यावेळी 100% नदीच्या दोन्ही बाजूला मासे मरून पूर्ण खच पडलेला होता. आणि त्या काळात पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की नदीच्या पात्राकडे एकाही माणसाला लावून देऊ नका, हे सांगण्याचं काम केलं. पण आमचा या प्रशासनाला सवाल आहे, तुम्ही एक दिवस माणसाला जायचं थांबवला, 2 दिवस माणसाला जायचं थांबवला, पण माणूस जीवन जगत असताना पाण्याशिवाय जगू शकत नाही. त्या पाण्याकडे बघायचं असेल, ज्यावर ठिकाणावरून प्रदूषित पाणी यायला लागले ते स्तोत्र बंद केलं असतं तर ह्या अधिकाऱ्यांचा आम्ही आभार मानला असतं. ह्या अधिकाऱ्यांनी काय केलं तर कोर्टाचा आदेश सांगितलेला आहे की त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा, पण कुठल्याही पद्धतीची कारवाई झालेली नाही आहे. आज आम्ही या प्रशासनाला 20 तारखेपर्यंतची अल्टिमेट देतोय. 20 तारखेपर्यंत ह्या गोष्टींचा जर छेडा नाही लावला तर आरळगुंडी, कडलगे, नांगनूर आणि खंदाळ ह्या चारी गावातली घर तिथं माणूस अशा पद्धतीची आम्ही नक्कीच प्रांत ऑफिस कार्यालयावर 20 तारखेला मोर्चा काढणार आहोत. त्या मोर्चामध्ये चारी गावातल्या लोकांनीच सहभागी व्हावं असं म्हणणार नाही, तर हिरण्यकेशी नदी ही पार आजऱ्यापासनं ते कडलगेच्या खोत बंधाऱ्यापर्यंत किती गावाच्या लोकांना नक्कीच जगण्याचं साधन म्हणून दिलेलं आहे. ज्या पद्धतीनं पंचगंगेकडे बघितला, जशी पंचगंगा झालेली आहे ती पंचगंगा जर हिरण्यकेशी नदी व्हायची नसेल तर गडहिंग्लजातल्या तमाम प्रत्येक माणसाची जबाबदारी असेल की माझ्या गडहिंग्लज तालुक्याची शान जर कोण असेल तर ती हिरण्यकेशी नदी आहे. तिला वाचवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊया.
राजकीय पक्ष, गट, तट हे सर्व सोडून या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहनही अमरसिंह चव्हाण यांनी सर्व नागरिकांना केलेलं आहे.
ह्या ठिकाणी येत असताना कुठल्याही राजकीय पक्षाचा लवलेश नाही आहे, सर्वच राजकीय पक्षांनी याच्यात सहभागी व्हावे अशी मी कळकळीची विनंती करतो. आणि या मुर्दार प्रशासनाला 20 तारखेला आपण काय आहोत हे दाखवण्याची ताकद दाखवूया.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.